Hello friends, welcome back to my channel. Me Karishma all over नर्सिंगचे topic cover करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपल्या प्रिन्स नर्सिंग क्लासेसवरती सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर समजेल. आपण मागच्या क्लासमध्ये बघितलेलं होतं की जे भ्रूणशास्त्र आहे, भ्रूणशास्त्र कशाला म्हणतात, Embriology कशाला म्हणतात, त्याच्या वाढीचे कोणते असे तीन प्रकार आहेत ज्याच्यामुळे ते स्टेप बाय स्टेप आपल्याला समजून येईल. त्यानंतर फलित बीजाच्या एकपेशीची वाढ ही कशी द्विगुणित पद्धतीने होते आणि त्याचा कसा झायगोट तयार होतो. त्यानंतर मोरुला कशाला म्हणतात, ट्रोफोब्लास्ट काय आहे, एम्ब्रिओब्लास्ट काय आहे, ब्लास्टोसिस्ट काय आहे, हे सगळं आपण मागच्या क्लासमध्ये बघितलेलं होतं. त्यानंतर बीज रुजण्याच्या क्रियेमध्ये कोरिओनिक विलाय कसं कार्य करते, है ना, कोरिओनिक फ्रंडोझम जे आहे ते कसं कार्य करते ते आपण या क्लासमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर डेसिड्युअल रिॲक्शनमुळे आपण बघितलेलं आहे की डेसिड्युअल रिॲक्शनमुळे काय होते, रक्तवाहिन्या ह्या मोठ्या होतात. मोठ्या का का होतात, कारण तिथे ब्लड सप्लाय जास्त असतो, पोषण द्रव्य जे आहे त्या रक्तवाहिन्यामध्ये जास्त असतो, त्यामुळे त्या डिसेंड झालेल्या असतात, त्यांची रुंदी जी आहे ती वाढलेली असते. ओके, तर या मोठ्या झालेल्या असतात व रक्ताने भरलेल्या असतात. या रक्तामध्ये कोरिओनिक विलाय जणू पोहोचत असतात. या रक्तामध्ये कोरिओनिक विलाय जे आहे, आपण कोरिओनिक विलाय काय मागच्या क्लासमध्ये बघितलेलं होतं की ते झाड झाडाच्या फांद्याप्रमाणे असे पसरत जातात आणि ते काय करतात की रक्तवाहिन्यामधनं जे शोषण, जे पोषक असणारे जे घटक आहे ते घेतात, नको असलेले सोडून देतात, हे त्यांचं कार्य आहे. तर त्या वाहिन्या तिथे पोहोचत असतात, रक्तवाहिन्यांमध्ये पोहोचत असतात डेसिड्युअल रिॲक्शनमुळे आणि जणू पोहोचत असतात आणि गर्भाला आवश्यक असणारी पोषक द्रव्ये व ऑक्सिजन रसाकर्षण व व्यक्तीकरणाने, रसाकर्षण आणि व्यक्तीकरणाने, त्यालाच इंग्लिशमध्ये ऑस्मोसिस आणि डिफ्युजन असे म्हणत असतात, तर काढून घेतात व नको असलेले पदार्थ आईच्या रक्तात सोडून देत असतात. ऑस्मोसिस आणि डिफ्युजन या कार्यामुळे किंवा डेसिड्युअल रिॲक्शनमुळे काय होते की त्या रक्तवाहिन्यामधील जे आवश्यक घटक जे आहे, आवश्यक पोषक जे आहे ते काढून घेतात आणि गर्भाला पोहोचवतात आणि जे नको असलेले पदार्थ आहे ते आईच्या रक्तामध्ये ते सोडून जात असतात. मग ते रक्त कुठे जातं, लंग्सकडे जातं, त्यानंतर ते फिल्टर होऊन मग तीच आपली प्रोसिजर. ओके, आपण फर्स्ट इयरमध्ये बघितलेलं आहे. तर हे होत असतानाच काय होते, हे होत असतानाच एम्ब्रिओब्लास्टमध्ये दोन द्रव्याने भरलेल्या पोकळ्या तयार होत असतात. एम्ब्रिओब्लास्ट ब्लास्टमध्ये काय होते, दोन द्रव्याने भरलेल्या अशा सेपरेट दोन पोकळ्या तयार होतात. ट्रोफोब्लास्टच्या जवळील पोकळीला अम्नियॉटिक सॅक असे म्हणतात, तर दुसऱ्या पोकळीला योक सॅक. ब्लास्टोसिस जवळ दोन पोकळ्या तयार होतात. पहिल्या पोकळीला एम्ब्रिओब्लास्ट सॅक म्हणतात, त्यानंतर दुसऱ्या सॉरी अम्नियॉटिक सॅक म्हणतात, त्यानंतर दुसऱ्या पोकळीला योक सॅक असे म्हणतात. या दोन्ही पोकळ्या एका दंडाच्या साह्याने ट्रोफोब्लास्ट सेल्स म्हणजे कडेच्या पेशींनी जोडलेल्या कनेक्टिंग स्टॉक असे म्हणत असतात. या दोन्ही पोकळ्या काय झालेल्या आहे, एकमेकांच्या दंडाने अशा जोडलेल्या आहे दंडाच्या साह्याने आणि ट्रोफोब्लास्टिक सेल्स म्हणजेच सॉरी म्हणजेच कडेच्या पेशींना, ट्रोफोब्लास्टिक सेल्स म्हणजे काय, कडेच्या जी पेशी असते, साईडची जी पेशी असते त्या पेशींना जोडलेल्या आहेत आणि त्यांना काय म्हणतात, कनेक्टिंग स्टॉक. त्या जोडलेल्या आहे, कनेक्ट करत आहेत म्हणून त्यांना काय म्हणू आपण, कनेक्टिंग स्टॉक म्हणू. आणि हळूहळू हे लांब व पातळ होत जाऊन त्यांचेच रूपांतर नंतर वँगस्टन जेलीमध्ये होते. ठीक आहे, नाळेमध्ये आपण नाळे नाळेच्या वॉर्टन्स जेलीमध्ये त्याचं रूपांतर होत असते. कशाचं रूपांतर होते, एक जे कनेक्टिंग स्टॉक्स आहेत हा ना, योक सॅक, अम्नियॉटिक सॅक यांना जोडलेलं कनेक्टिंग सॉक सॅक, तर याचं रूपांतर कशामध्ये होते, नाळेच्या जे जे जेली जी असते, वॉर्टन्स जेली जी असते त्या जेलीमध्ये होत असते. त्यानंतर इथे आपल्याला आकृती नंबर सतरा दिलेला आहे, बुकामध्ये बघाल आकृती नंबर सतरा, दोन्ही पोकळीमधील भागास एम्ब्रियॉनिक प्लेट, दोन ज्या पोकळ्या बनलेल्या आहेत त्याला त्या दोन्ही पोकळीमधील भागात काय काय म्हणत असतात, एम्ब्रियोनिक एम्ब्रियॉनिक प्लेट असे म्हणतात. यामध्ये पेशींचे तीन थर दिसतात. अम्निओटिक सॅकच्या जाड थराला एक्टोडम असे म्हणतात. ठीक आहे, अम्निओटिक सॅकच्या जाड थराला काय म्हणतात, एक्टोडम म्हणतात. तर मधल्या थराला मिझोडम म्हणतात आणि बाहेरील थराला एंटोडम. कोणचे कोणचे तीन आहेत, एक्टोडम, मिझोडम आणि एंटोडम. ओके, या तिन्हीच्या मधल्या भागाला मिझोडम असे म्हणतात. वरील आकृतीमध्ये वाढीच्या सुरुवातीच्या काळात ट्रोफोब्लास्ट पूर्णतः डेसिड्युआशी संबंधित असतो. ट्रोफोब्लास्ट जो आहे तो पूर्णतः डेसिड्युआशी संबंधित असतो. जसजशी वाढ होत जाईल तसा तसा या थरांना विशिष्ट असा आकार प्राप्त होत असतो. ओके, हे जे तीन थर आहेत कोणचे कोणचे, एक्टोडम, मिझोडम आणि एक्टो एंटोडम. तर हे जे तीन थर आहेत, जशी जशी गर्भाची वाढ होत जाते तसं तसं त्यांचं काय होते ते आपण मोठ्या मोठ्या होत जातात आणि मग त्यांचं सेपरेशन होते, आपल्या शरीराचे जे भाग आहे ते बघते बनत असते, ते आपण समोर बघू. असा विशिष्ट आकार प्राप्त होतो व प्रत्येक थरापासून शरीराचे वेगवेगळे भाग तयार होतात. बघा ही आकृती मी तुम्हाला इथे देणारच आहे, ते समजून सांगत आहे. डेसिड्युअल ग्रंथी, ते बघा तिथे डेसिड्युअल ग्रंथी दिलेला आहे, सॉरी डेसिड्युआचा कॉम्पॅक्ट लेअर. ओके, त्यानंतर आहे ट्रोफोब्लास्ट, त्यानंतर एम्ब्रिओब्लास्ट कशाला म्हणतात बघा आतील आलेला एम्ब्रिओब्लास्ट, त्यानंतर ॲम्निओब्लास्ट, ओके जे फ्लुइड असतं ॲम्निओब्लास्ट, त्यानंतर मिझोडम, योक सॅक, ब्लास्टोसिस्टची कॅव्हिटी, हे बघा कॅव्हिटी कशाला म्हणतात, त्यानंतर योक सॅक कुठे आलेला आहे, मिझोडम कुठे आलेला आहे, हो ना, तर थर आहेत तिला एक्टोडम, मिझोडम आणि एंटोडम असं नाव दिलेलं आहे. ओके, आता त्यांचे आपण त्या शरीराचे वेगवेगळे कसे प्रकार बनतात, भाग बनतात हे आपण बघू. त्यानंतर आकृती क्रमांक अठरा दिलेला आहे बघा, आकृती क्रमांक अठरा. तर डेसिड्युअल ग्रंथी अ नंबरचा आहे, डेसिड्युअल ग्रंथी आपण इथे पण बघितला. त्यानंतर डेसिड्युआचा कॉम्पॅक्ट लेअर तोही बघितला आहे. त्यानंतर आहे ट्रोफोब्लास्ट, ट्रोफोब्लास्ट बघा, एम्ब्रिओब्लास्ट ड नंबर. ओके, हे बुक घेऊन बसायचं म्हणजे तुम्हाला बरं जाईल, मी इथे आकृती पण देत आहे. त्यानंतर Embryoblast, amnioblast, mesoderm, yolk sac, ब्लास्टोसिस्टची cavity, ectoderm, endoderm, interval space. मधातली जी स्पेस असते त्याला काय म्हणतात? इंटरव्हल स्पेस म्हणतात. जशी जशी वाढ होत जाईल तसा तसा या थरांना विशिष्ट आकार प्राप्त होतो व प्रत्येक थरापासून शरीराचे असे वेगवेगळे भाग तयार होतात. तर आकृती नंबर अठरा मध्ये सांगितलेलं आहे की इंटरव्हिसल स्पेस तयार झालेली दिसते व कोरिओनिक विलाय निर्मितीची सुरुवातही तिथे दिसत असते. अम्नियॉटिक सॅक फुगलेली असून तिने मिझोडम आणि योक सॅकच्या काही भागाला झाकण्याचा, वेष्टनाचा प्रयत्न केलेला आहे. ओके, अम्निओटिक सॅकच्या भागाला मिझोडमने काय केलेला आहे? कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक्टोडम पासून कोणचं कोणचं शरीर बनत असते, शरीराचा भाग बनते बघा एक्टोडम. ओके, तर त्यापासून बनत असते त्वचा, मेंदू, मज्जारज्जू, स्पायनल कॉर्ड आपण ज्याला म्हणतो, डोळे, तोंड, एनल कॅनलचा शेवटचा भाग. ओके, बघा पूर्ण मज्जारज्जूची संस्था आलेली आहे आपली. ओके, एक्टोडमपासनं. मिझोडमपासनं काय बनतं तर कार्टिलेजेस बनतात, स्नायू बनतात, फॅट थोडक्यात कनेक्टिव्ह टिश्यूज, तसेच किडनी, गोनॅड्स व cardiovascular system C V S, okay, तेही बनत असते. त्यानंतर एंटोडमपासनं काय बनतं? संपूर्ण गॅस्ट्रोइंटेस्टायनलला ट्रॅक्टचे एपिथेलियल लाइनिंग, फुफ्फुसे फुफ्फुसे liver, pancreas, gallbladder, spleen, suprarenal blood वगैरे, शिवाय मूत्राशय, मूत्रमार्ग व इतर ग्रंथीचे म्युकस मेम्ब्रेन यापासून तयार होत असतात. ओके, किडनी, गाल ब्लॅडर, जे जे आता छोटे छोटे ऑर्गन आहेत, इंटेस्टायनल ऑर्गन्स, तर ते इथे एंटोडमपासून बनत असतात. या तिन्ही थरांचा एम्ब्रिओब्लास्टेपासून, एम्ब्रिओ प्लेटपासून गर्भाची वाढ कशी होते हे समजणं अतिशय क्लिष्ट व कठीण आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आपण इथे समजून घेणार आहोत. बघा, या थरांपासून कोणता कोणता अवयव बनते हे खरंच खूप कठीण आहे, पण तरी आपल्याला अभ्यासाला थोडंफार दिलेलं आहे, तो ओव्हरलुक करून घ्यायचा. तर त्यांनी आता थोडक्यात समजून सांगू म्हणून सांगितलेलं आहे की आपण तिन्ही थरापासून कोणकोणती इंद्रिय व संस्था तयार होतात हे पाहिलेच आहे. एक्टोडमची सुरुवात ॲम्निऑन सेल्सपासून तयार झालेली आहे आणि याचे सातत्य, कनेक्टिव्हिटी पूर्ण वाढीच्या गर्भापर्यंत आढळून येते. म्हणजेच गर्भाच्या त्वचेच्या पेशी, है ना, तिथे पण कनेक्टिव्ह टिश्यूज असतात. नाळेच्या आवरणाच्या पेशी व ॲम्निऑन आवरणाच्या पेशी या एकाच प्रकारच्या असतात. ओके, नाळेच्या आवरणाच्या पेशी आणि ॲम्निऑन आवरणाच्या पेशी या एकाच प्रकारच्या असतात. त्यानंतर एम्ब्रियॉनिक प्लेटला दोन कर्वचेस, दोन ठिकाणी वक्रता आलेली आहे. ठीक आहे, तर स्पायनल कॉर्डची पोझिशन पाहता एक्टोडमच्या मध्यमेची सुरुवात तेथून होते हे लक्षात येईल.
अगदी सुरुवातीच्या काळात घेवड्याच्या बी सारखा आकार प्राप्त होतो. तो एम्ब्रियॉनिक प्लेटची वाढ होऊन डोके व सेक्रल रिजन तयार झाल्यामुळेच होत असतो. हे बघा, स्पायनल कॉर्ड आपण यूट्यूबवर बघतो किंवा कुठे आपल्या लॅबमध्ये वगैरे तुम्ही तुमच्या कॉलेजच्या लॅबमध्ये बघितलेलं असेल की आधी काय असतो, एकदम असं स्पाइन पूर्ण खाली झुकलेला असतो, घेवड्याच्या बी प्रमाणे म्हणत असतात. त्यांनी वर्णन केलं आहे घेवड्याच्या बी बी प्रमाणे आधी ते दिसतं, नंतर थोडं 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 जसं जसं गर्भ वाढत जातो, जसं जसे दिवस जातात, जसं जसं त्याला पोषण आवश्यक घटक जे मिळत असतात त्यामुळे ते काय होते मग सरळ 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 होऊन जो आपला जो स्पायनल कॉर्ड आलेला असतो खूप मोठा असतो. ओके, पर पहिले आधी असा, त्यानंतर मग तो सरळ सरळ त्याचं रूपांतर पूर्ण जे ऑर्गन्स असतात त्या ऑर्गन्समध्ये असं फैलून ते बाळ जे आहे ते सरळ होत असतं. ओके, तर त्यानंतर आपल्याला दिलेलं आहे की फल फलित बीजाचा महत्वाचा घटनाक्रम. हे बघा, महत्वाचा घटनाक्रम इथे तुम्हाला छान असा टेबलने दिलेला आहे की तुम्ही जे किती काळामध्ये कोणचं डेव्हलपमेंट होत आहे, कोणची प्रोग्रेस तिथे येत आहे. बघा, शून्य काळ, ठीक आहे, फलित बीज होणे, फलित बीज होणे त्याला काही काळ लागत नाही, आपल्याला दर महिन्याला फलित बीज होत असते आपलं. त्यानंतर तीस तासाच्या कालावधीमध्ये एका पेशीपासून दोन पेशी तयार होतात. त्यानंतर तीस ते पन्नास तासाच्या कालावधीमध्ये चार पेशींचा एक झायगोट तयार होतो. बहात्तर तासामध्ये काय होते, आठ पेशींचा झायगोट तयार होते. शहाण्णव तासामध्ये सोळा पेशींचा, आठाचे सोळा आहे ना, आपण बघितलेला चाराचे आठ, आठाचे सोळा, हे होऊन त्याचा एक मोरुला तयार होऊन तो गर्भाशयाच्या पोकळीमध्ये प्रवेशतो. पाचव्या दिवशी काय होते, मोरुलाचे ब्लास्टोसिस्टमध्ये रूपांतर होते. त्यानंतर सहा ते सातव्या दिवशी बाहेरील ओनापेलिसिडा हे कवच नाहीसे होऊन फलित बीज रुजण्याची क्रिया तिथे सुरू होते. ओनापेलिसिडा काय आहे तर एक हे कवच आहे, तर ते कवच नाहीसे होऊन तिथे आतमध्ये फलित बीज रुजण्याची क्रिया पाचव्या दिवशी पाचवी सहाव्या ते सातव्या दिवशी सुरू होते. त्यानंतर नवव्या दिवशी काय होते तर गर्भाशयाचे आतरी आतमधील जे आवरण आहे ते भेदून फलित बीज आतमध्ये शिरत असते. गर्भाशयाचं आतील जे आवरण आहे ते भेदून ते गर्भामध्ये शिरलं. त्यानंतर दहा ते अकराव्या दिवशी काय होते, फलित बीज रुजण्याची क्रिया ही पूर्ण होत असते. फलित बीज रुजण्याची जी क्रिया आहे ते दहाव्या ते अकराव्या दिवशी पूर्ण होते. हे महत्वाचं आहे की फलित बीज रुजण्याची क्रिया कधी होते याची फिल इन the blanks येऊ शकते. दोन क्वेश्चन दोन मार्क्ससाठी क्वेश्चनही येऊ शकतो. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की टेन टू इलेव्हन डेजमध्ये काय होत असते, ही फलित बीज रुजण्याची क्रिया पूर्ण होत असते. तर तेराव्या दिवशी काय होते, प्रायमरी विलाय तयार होतात. त्यानंतर सोळाव्या दिवशी सेकंडरी फांद्याप्रमाणे फैलत जाते, आपण याच्या अगोदरच्या क्लासमध्ये बघितलेलं आहे. प्रायमरी विलाय तयार होतात. त्यानंतर तीन दिवसाच्या नंतर म्हणजे सोळाव्या दिवसाच्या नंतर सेकंडरी विलाय तयार होतात. त्यानंतर पुन्हा तीन दिवसानंतर चार चार दिवसानंतर एकविसाव्या दिवशी टर्शरी ओके टर्शरी विलाय तयार होतात. तर एकवीस ते बावीसाव्या दिवशी काय होतो, फिटोप्लॅसेंटल सर्क्युलेशनला सुरुवात होतो, हा ना.
जो प्लॅसेंटा तयार झालेला आहे आणि जे फिटस आहे, जे गर्भ आहे आपलं, है ना, बाळ तिथे तयार झालेलं आहे, तर त्यांचं सर्क्युलेशन तिथे सुरुवात होत असते. कोणत्या दिवशी? एकवीस ते बावीसाव्या दिवशी. ओके, हा टेबल तेवढं महत्त्वाचा नाही, परंतु जे मी तुम्हाला सांगितलं दोन मार्क्ससाठी किंवा एमसीक्यूसाठी विचारू शकते की फलितबीज रुजण्याची क्रिया कोणत्या दिवशी पूर्ण होते, तर अकरा ते बाराव्या दिवशी ते सॉरी दहा ते अकराव्या दिवशी ते पूर्ण होत असते. हे गोष्ट लक्षात ठेवायची. समोरही जेव्हा तुम्ही कॉम्पिटेटिव्हचं प्रिपरेशन करणार आहात तर तेव्हा हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणखीन एक गोष्ट, फक्त व्हिडिओ बघू नका, प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हालाही हेल्प होईल आणि माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. मी याच्या अगोदरही तुम्हाला सांगितलेलं होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघू की एम्ब्रियॉनिक प्लेटचे कर्वचेस सॉरी कर्वचेस कशाला म्हणतात, त्यानंतर योक सॅकचे परिवर्तन कसं होतं तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू.